ते मिळालं नाही म्हणून नाराजी आहेत आमदारांची.
नाही रे,
आणि दुसरीकडे
दादा दादा बीड
अजिबात नाही.
शिंदेचे आमदार शिंदेचे आमदार तुमच्यावरती टीका करतात, शिंदेकडे
जिल्ह्यामध्ये
दादा, तुम्ही निधी
तो तुला
बोलून दाखवतात.
वळवला म्हणून.
तुला कोणी सांगितलं?
जाहीरपणे ते
जशा बातम्या.
कुठं कुठलं जाई कुठं सांगितलं?
जाहीरपणे शिरसाट, संजय शिरसाट बोल.
संजय शिरसाट निघून गेले.
अरे संजय शिरसाटचं मी मगाशी उत्तर दिलं, तुला कळत नाही का रे एक उत्तर दिलेलं? तू आमदार म्हणले, संजय शिरसाट आमदार नाही, ते मंत्री आहेत, ते छत्रपती संभाजीनगरचे पालकमंत्री आहेत.
नाही, नाही,
दादा, बीड जिल्ह्यामध्ये तीनशे बालविवाह झालेले आहेत, अठरा
नाही, असे म्हणाले.
हा,
जणांवर गुन्हे दाखल झालेले आहेत. तुम्ही पालकमंत्री आहात.
जिथं जे चुकीचं चाललेलं असेल, उद्या बीड असू दे, पुणे असू दे, महाराष्ट्र असू दे, तू देखील काही चुकीचं केलं तर ॲक्शन घेतली जाईल, कारवाई केली जाईल. त्याच्यामध्ये जो कोणी दोषी असेल त्याच्या संदर्भातले निर्णय घेतले जातील.
दादा, दोन्ही
संजय राऊत संजय राऊत अमित ठाकरेंचं कौतुक करतायत की एकत्र आले तर
दादा, अमोल मिटकरी.
दोन्ही ठाकरे.
अमित गोड मुलगा, मी बदलून भेटू.
तुला काय वाईट वाटतं? त्यांनी कौतुक केलेलं तुझं काय?
वाईट नाही वाटत.
तुम्हाला वाटतं का त्यांनी दोघांनी एकत्र यावं का?
नाही, पण काय ते एकत्र यावं.
अरे हे का, ज्यांच्या ज्यांच्या सद्विवेक बुद्धीला स्मरून ज्यांना ज्यांना योग्य काही करावं असं वाटतं ते त्यांनी करावं. स्वतः तो त्यांना अधिकार दिलाय. तुला कसं बातमी दाखवण्याचा अधिकार दिलाय ना, कुठली बातमी दाखवायची कशी, तशा पद्धतीनं त्यांना जे वाटतं ते ते बोलून दाखवलं.
दादा, दादा.
आता तो त्यांचा तो त्यांचा वैयक्तिक प्रश्न आहे, त्यांना.